घरकाम करणाऱ्या महिलेनं विश्वास संपादन केला आणि प्रियकराच्या मदतीनं त्याच घरातील दागिने चोरले. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केली आणि गायत्री पाटील या घरकाम करणाऱ्या महिलेला अटक केली. सुनील जाधव या प्रियकराच्या साथीनं दोन घरातील साडेबारा तोळे वजनाचे दहा लाखाचे दागिने चोरल्याची तिनं कबुली दिली. पोलिसांनी दोघांनाही अटक करून त्यांच्याकडून चोरीचे दागिने जप्त केले.
Kolhapur आतील साईक्स एक्सटेन्शन परिसरातील सरस्वती लोहिया मार्गावर असलेल्या सिद्धिविनायक हाईट्समध्ये वृषाली पिसे राहतात. त्यांचे पती शिवकुमार पिसे नेव्हीमध्ये आहेत. पंचवीस मे ते तीन जून या कालावधीत त्यांच्या घरातील साडेआठ तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. याबाबत त्यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी चौकशी सुरू केल्यावर पिसे यांच्या घरात काम करणाऱ्या महिलेवर संशय आला. तिला ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी चौकशी केली. अखेर गायत्री पाटीलनं दागिने चोरल्याची कबुली दिली. तसंच हे दागिने प्रियकर सुनील जाधवला दिल्याचं तिनं सांगितलं. या दोघांच्याही घराची झडती घेतल्यानंतर त्यांच्या घरात साडेबारा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने सापडले. त्यानंतर गायत्री पाटीलनं आणखी एका चोरीची कबुली दिली. आदित्य अपार्टमेंटमधील आशा भोसले यांच्या घरातून चार तोळ्याचे दागिने चोरल्याचं तिनं सांगितलं. सुमारे दहा लाख रुपये किमतीचे साडेबारा तोळ्याचे सोन्याचे दागिने दोघांकडून जप्त केल्याचं पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ही कारवाई उपनिरीक्षक आकाश जाधव, हवालदार मिलिंद बांगर, बाबा ढाकणे, सुशीलकुमार गायकवाड, सनीराज पाटील, अमोल पाटील, राहुल पाटील, जयश्री गुरव, साऊ चव्हाण यांनी केली.